Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
निमकरंजमुळं माझ्या कांद्यावर जो थोडा न जो करपा होता तो पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्णपणे गेला. कांदा स्पेशल सोडल्यानंतर याचा जो बुंदा आहे कांद्याचा कांद्याचा बुंदा हा एकदम आपण जो मान म्हणतो ही एकदम मान जाड झाली आणि खाली कांदा पोसायला सुरुवात झाली.
कांद्याचा बुंदा सुरुवात.
आता हा दोन महिन्याचा कांदा आहे, साधारण पाच सात वर्षापासून शेती करतोय, कांदा पीक करतोय, तर असं बुरशीनाशक किंवा असं कीटकनाशक निमकरंज सारखं अजून तरी मी बघितलं नाही.
घरात आई, गोठ्यात गाई आणि पिकाला काळी माई जर असेल आणि त्या काळी माईला जर उत्कृष्ट असं जर पिकवायचं असेल तर Rama Agrotech उत्पादन वापरल्याशिवाय पर्याय नाही.
नाही.
मी संतोष बाचकर, Rama Agrotech प्रतिनिधी, राहुरी. तर मित्रांनो, राहुरी जर म्हटलं तर आमचा तालुका हा कांद्यामध्ये अग्रेसर आहे. तर ह्या आता ज्या कांद्या लोकेशनला आपण उभा आहेत, येवले आखाडा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. तर ह्या शेतकरी बांधवांनी इथं आपल्या Rama Agrotech कंपनीचं निमकरंज असेल, बायोसमृद्धी कांदा स्पेशल असेल, या इथं यूज Rama Agrotechचं प्रोडक्ट इथं वापरले तर शेतकरी बांधवांना ते विचारू आपण. तर तुमची आमच्या ह्या शेत शेतकरी बांधवांना ओळख करून द्या.
मी बाळासाहेब भीमराज शेटे, राहणार येवले आखाडा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
सरांना आपण Rama Agrotech कंपनीचं ओरिजिनल निमकरंज हे ह्या कांद्याच्या कांद्यासाठी फवारणीसाठी दिलं होतं. त्याचे रिझल्ट काय आले हे आपण सरांच्या तोंडून जाणून घेऊ. सर, आपल्याला याचे रिझल्ट कसे आले
निमकरंज हे एकदम निमकरंज हे Rama Agrotechचं एकदम जबरदस्त प्रॉडक्ट आहे. निमकरंजमुळं माझ्या कांद्यावर जो थोडा न जो करपा होता तो पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्णपणे गेला. कांद्याचा प्लॉट एकदम हिरवागार झाला.
आणि आतापर्यंत तुम्ही प्रत्येक तुमच्या शेतकरी बांधवांना असेल किंवा मित्रांना असेल प्रत्येकाला सांगितलं,
प्रत्येकांना सांगतो मी, डॉक्टर सचिन, आमचे मित्र डॉक्टर सचिन अर्धे, आमचे नगरसेवक शहाजी जाधव ठाकूर, आमचे मेवणे विशाल माळोदे, असे जेवढे जवळचे होते तेवढ्यांना सगळ्यांना हे प्रॉडक्ट दिलेत.
दिले. आणि
आणि वैयक्तिक मी स्वतः आमचे चुलते काशीनाथ शेटे यांना पण हे प्रॉडक्ट वापरायला लावलं आहे. आणि आत्तापर्यंत मी निमकरंजचे दोन स्प्रे घेतले, दोन महिन्यात दोन स्प्रे झाले.
दोन स्प्रे दोन स्प्रे
ह्या प्लॉटला दुसरं तुमचं कुठलंही काही स्प्रे दुसरा बाकी माहीत नाही. मला पण वाटत होतं ज्यावेळेस संतोष भाऊ माझ्याकडे आले, मला म्हटले आपलं असं असं प्रॉडक्ट आहे तुम्ही वापरा. मी त्यांना दोन दिवस टाळाटाळ केली, पण त्यांनी पुन्हा एकदा मला फोन केला का बाळासाहेब तुम्ही एकदा तरी वापरा म्हणे, तुमच्या पिकाची जबाबदारी माझी, काही होणार नाही, ही जबाबदारी मी घेतो. यांच्या ह्या बोलण्यानुसार मी पहिल्यांदी एकदा म्हणजे वापरलं म्हणलं आता जाऊ द्या एकदा वापरून बघू. एकदा वापरलं पण त्याचा रिझल्ट हा तिसऱ्या चौथ्या दिवशीच जाणवला. निमकरणचा जबरदस्त रिझल्ट.
त्याच्यानंतर तुम्ही मला नंतर फोन केला की मला तुमचं ते कांदा स्पेशल सोडायचं म्हणे.
हो,
त्याच्यानंतर तुमचा विश्वास बसला ज्यावेळेस निमकरंज तुम्ही घेतला आणि फवारणी केली त्याच्यानंतर तुमचा कांदा स्पेशल सोडायचा. कांदा स्पेशल सोडल्याच्या नंतर रिझल्ट कसे आले?
कांदा स्पेशल सोडल्यानंतर याचा जो बुंदा आहे कांद्याचा कांद्याचा बुंदा हा एकदम आपण जो मान म्हणतो हे एकदम मान जाड झाली आणि खाली कांदा पोसायला सुरुवात झाली.
कांद्याचा बुंदा सुरुवात
आता हा दोन महिन्याचा कांदा आहे, साधारण दोन महिन्याचा कांदा आहे. याचा याच्या का कांदा स्पेशल याला सोडून एक दहा दिवस झालेले, दहा दिवसात सुद्धा याचे जबरदस्त रिझल्ट आले. आसपासचे शेतकरी हे विचारतात काय मारलं किंवा काय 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 केलंय, तर आम्ही माहिती देतोय, हे आहे संतोष भाऊंचा नंबर देतोय, जातेत ते प्रॉडक्ट घेतात. पण निमकरंज हे निमकरंज जबरदस्त फरक,
म्हणजे भारतातलं सगळ्या जर बघितलं भारतातलं सगळ्यात मोठा ब्रँड निमकरंज आहे का?
सगळ्यात मोठा ब्रँड. आत्तापर्यंत मी समजा पाच सात वर्षापासून शेती करतोय, कांदा पीक करतोय, तर असं बुरशीनाशक किंवा असं कीटकनाशक निमकरण सारखं अजून तरी मी बघितलं नाही.
तर शेतकरी मित्रांनो, हे मी म्हणत नाही किंवा हे म्हण
पंध पंधरा दिवस कीड येत नाही निमकरणच्या निमकरण मारल्यानंतर.
हा हे शेतकरी स्वतः त्याच्या तोंडून सांगतोय की Rama Agrotech कंपनीचं निमकरंज हे भारतातलं सगळ्यात मोठा ब्रँड आहे आणि त्याचे रिझल्ट आले. तुम्ही प्रत्येकाला सांगू राहिले
प्रत्येकाला सांगू राहिलो मी, माझ्या जेवढे जवळचे त्यांना सर्वांना सांगितलंय, दिलंय, निमकरण दिलंय तुमचं, म्हणजे विकलं गेलंय.
सांगितले आतापर्यंत पाच सहा लिटर निमकरंज गेलं आपल्याकडनं
माझे रिझल्ट बघून लोक घेतात, एकदम दमदार आणि खात्रीशीर.
घेत.
यात असं दुसऱ्या कंपन्यांसारखं नाही का तुम्ही मारा आणि परत ते काही रिझल्ट येत नाही, असं काही नाही. रिझल्ट आहे म्हणजे आहे, शंभर टक्के रिझल्ट.
आता आपण कांदा स्पेशल सोडलं, तुम्ही काय म्हटले मला मी सोडू दे, मला रिझल्ट येऊ दे. मी सगळं आता तुम्ही बघितलं, तुम्ही सगळ्या मित्रांना सांगू राहिले रामा ॲग्रोटेकचं कांदा स्पेशल सोडा
हो, कांदा स्पेशल सोडा. आता आमचे चुलत्यांना पण मी आज लगेच दहा दिवसानंतर रिझल्ट दिसल्यानंतर त्यांना पण सोडायला सांगितलं, असं त्यांना त्यांना पण सांगितलेलं आहे, ते पण आता करते ना.
सांग सांग सांगितलं. त्याच्यानंतर तुमचे मेवणे नगरसेवक ते पण इथं आलेले. आता ते खास तुमचे कांदा पाहण्यासाठी आले,
हा, ते आमचे प पाहुणे आलेले.
त्यामुळे तुमचे कांदे पाहणार आणि मगच मी
रिझल्ट रिझल्ट काय राहतंय कुठल्या कंपनीचं रिझल्ट आल्यानंतरच.
आता मित्रांनो जर बघितलं दोन महिन्याचा कांदा आहे, दोन महिन्यामध्ये जर याची अशी साईज आहे आणि खूप उन्हाळा आता पुढं खूप ऊन वाढत चाललेलं आहे आणि उन्हामध्ये सुद्धा आपला कांदा असा मान खाली टाकलेला दिसत नाही,
हा, कांदे कांद्याची पात पण एकदम टाईट आहे.
एकदम टाईट असते. सर सरांची ओळख करून घेऊन या. हे इथं कशासाठी आलेले आहे ते त्यांच्या तोंडावरून एक जाणून घेऊ. सर आपली ओळख आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
अ, माझं नाव अक्षय जाधव. अ, यांनी मला सांगितलं होतं की त्यांनी स्प्रे घेतला होता निमकरणचा पहिला स्प्रे. तर अ, त्यांनी मला सांगितलं की उत्कृष्ट रिझल्ट आले. त्यांनी दुसरा स्प्रे काढला नंतरून, तर मी दुसऱ्या स्प्रेच्या वेळेस पाहून गेलो होतो, रिझल्ट उत्कृष्ट होते. तर त्यांनी सांगितलं की आज व्हिजिटला येणार आहेत म्हणून, तर मग तू इथं येऊन जाय आणि परत रिझल्ट पाय. आणि मला मी इथं निमकरंज घेण्यासाठीच आलेलो आहे, कारण की करपा बिलकुल नाही कांद्यावरती, रिझल्ट खूप उत्कृ- उत्कृष्ट आले, त्याच्यामुळे असं तेल, असं बुरशीनाशक कोणतंच नाही की इतकं उत्- उत्कृष्ट रिझल्ट देईल म्हणून. आणि मेन म्हणजे कांदा इतके दिवसाचा झालेला आहे, साधारण करपा येतोच पण करपा नाही आहे.
तर आपलं आता क्षेत्र किती आहे एकूण?
माझं चार एकर कांद्याचं क्षेत्र आहे, तर त्यासाठी मी फवारा घेण्यासाठी आलेलो आहे.
Rama Agrotech.
माझ्या कांद्यावरती करपा आहे अं, आणि यांची आणि माझी कांद्याची लागवड सोबतचीच आहे, पण यांच्या कांद्यावर बिलकुल करपा नाही आहे, माझ्या कांद्यावर अं, करपा आहे, त्याच्यामुळे मी तेल घेण्यासाठी चाललो आहे.
तर मित्रांनो, आता आपण सरांना चार एकराच्या कांद्यासाठी फवारण्यासाठी Rama Agrotech कंपनीचं ओरिजिनल निमकरंज देत देत आहोत. तर त्यांचा करपा किती कव्हर होतो याचा एक शूट आपल्यापर्यंत आपण पुढच्या वीकमध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये आपण आपल्यासमोर आणणारच आहेत. तर मित्रांनो, कसं आहे, घरात घरात आई, गोठ्यात गाई आणि पिकाला काळी माई जर असेल आणि त्या काळी माईला जर उत्कृष्ट असं जर पिकवायचं असेल तर Rama Agrotech उत्पादन वापरल्याशिवाय पर्याय नाही.
नाही,
नाही, हे खरं आहे का खोटं आहे?
हे खरं आहे, शंभर टक्के खरं आहे.
शंभर टक्के खरं आहे. तर मित्रांनो, हे मी स्वतः म्हणत नाही, तर शेतकरी बांधव म्हणून राहिले म्हणतात. तर आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. तर मित्रांनो, हार्वेस्टिंगच्या वेळेस पुन्हा आपण ह्या प्लॉटची शूटिंग आपल्यासमोर सादरीकरण करणार आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.